लागली आता कळी निघाला बघा थोडं थोडं. मी आता ही सेटिंग होणार आहे. तर हाय मित्रांनो, नमस्कार. तर आता सध्या आपण आलोय आमच्या शेळगावच्या बागेत. तर ही मित्रांनो आपली पिंक तैवान जातीची बाग आहे बघा. तर आता विषय काय झाला, आपण ही बाग पकडली होती. उन्हाच्या टेम्परेचरमध्ये काय झालं की थोडीशी फुटायला मित्रांनो त्रास झाला, पण जाऊ द्या, मेघराजाने थोडीशी आपली विनंती ऐकली म्हणायचं आणि पावसाला सुरुवात झाली. आणि पावसाला सुरुवात झाल्यामुळं आता असं जबरदस्त मित्रांनो बाग फुटली का नाही, आणि बाग तर फुटली पण कळी पण अशी लागली हो का, ही याला म्हणायचं पिंक तैवान जातीचा पेरू. तर मित्रांनो आता विषय असा झाला की आता याला खतमाती करायची आहे. तर आता काय केलं आपण पाट ह्याच्यामध्ये बरोबर ट्रॅक्टरने फोडून घेतले बघा. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, दोन्ही झाडाच्या मध्ये दाताने उकरून ह्याच्यामध्ये खत भरून घ्यायचं आहे. मग सध्या ही माझं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. तर आता विषय काय झाला की तुम्हाला म्हटलं चला दाखवा, शाळगावला आलो होतो तर आपल्या शेतकरी मित्रांसाठी मला एक व्हिडिओ बनवा. आपल्या चॅनलचं नाव आहे शेतकरी जोडी. तर आता विषय काय झाला, <clears throat> रानामध्ये आलो होतो, म्हणलं बाग पण चांगली फुटली या, कळी पण चांगली निघली या. तर म्हणलं थोडंसं जे आपल्यापाशी काय आलं आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे अजून शेतकऱ्यांना कसा उत्साह वाढेल, कसं थोडंसं प्रोत्साहन भेटेल. तर मित्रांनो अशा पद्धतीने आता बाग चांगली फुटली आणि कळी पण हो अशी लागली आणि ह्याला इतकी भरमसाठ कळी लागते मित्रांनो ह्या जातीला पिंक तैवानला. पण विषय काय होतोय की इतका माल देतोय, ही माल भरपूर देतोय, पण थोडंसं मार्केटची गॅरंटी कमी आहे. आणि असं लोकांचं म्हणणं आलं की मार्केटची गॅरंटी, पण आपण तीन चार वर्षाला मित्रांनो हे बागेमध्येच आहे. पण काय होतं, क्वालिटीचा माल काढला तर क्वालिटीचे पैसे भेटतात, पाच रुपयाचा तर शंभर टक्के फरकच पडतो. कारण काय होतं की समजा एखाद्याचा तीस रुपये किलो माल गेला, आपल्या मालाला जर चमक असेल, ग्लेजिंग असेल, जर चट्टा नसेल, कारण काय होतं मित्रांनो की सुरुवातीलाच आता बाग चांगली फुटली का नाही, मग आधीच्या झाडावरती रोगराई दिसते आपल्याला. मग ह्याच्यावरती कुठं मिलीबग दिसणं, कुठं कळीला चाटलेलं दिसणं किंवा आपलं थ्रिप्स म्हणा, मग ते बारीक बारीक दिसतं, ते आधी थोडंसं ह्याला ही करायचं. मग आपण काय करतो, आता फम लावायचा, आता ही कळी आता ही सेटिंगमध्ये जाणार आहे, मग ह्याच्या आधीच कळीवरती थोडं बारीक बघायचं, ह्याला काय मिलीबग आलाय का, ह्याच्यावरती थ्रिप्स आलाय का, ह्याला चाटलंय का ह्या मालाला. मग आधीच मित्रांनो ह्याची थोडंसं <clears throat> ह्याचा आधीच बंदोबस्त करायचा, जेणेकरून बंदोबस्त झाला तर आता काही झाड आहे आपला. आता ह्या झाडावरती बघा तुम्ही, इतका बाहुरा आणि इतकी कळी लागली का नाही, नादच करायचं नाही. हां, तर हा विषय एवढा राहतोय की कष्ट हे भांडवल. हां, कष्ट हे भांडवल म्हणायचं, कारण कष्ट केल्याशिवाय पैसा नाही आणि पैसा आल्याशिवाय भांडवल नाही. तर ही विषय तुम्हाला सांगितला का की मित्रांनो आधी बंदोबस्त का करायचा, एकदा त्याला फमन कॅरी बॅग लावली की परत फळ आपल्याला दिसत नाही. मग त्या हाताने असं चापसायचं, बघायचं साईज झाली का मगच काढायचं, कारण तोपर्यंत आपल्याला ते समजत नाही, म्हणजे नवीन शेतकऱ्याला समजत नाही. आता जुन्या शेतकऱ्यांचा विषय कसा होतोय की जुन्या शेतकऱ्यांना काय होतंय, नजर मिळालेली असते. कारण प्रत्येक गोष्ट बघा तुम्ही कोणतीही बघा, जर एक एक गोष्ट जर सातत्यानं जर होत असेल आपल्या हातून तर मित्रांनो त्या गोष्टीची जाणीव म्हणजे कसं होतं की त्या गोष्टीचा अंदाज लगेच येतो, अचूक अंदाज म्हणायचं त्याला. आता नवीन शेतकऱ्याला लगेच अंदाज येत नाही, कवळा पेरू तुटतो. मग मित्रांनो त्यासाठी काय करायचं, आधीच औषधं बिवषधं मारून प्रिव्हेंटिव्ह हात म्हणायचं. हां, प्रिव्हेंटिव्ह हात आधीच मारून टाकायचा मस्तपैकी आणि मस्तपैकी फंबीम लावायचा. तर मी तुम्हाला पुढचे व्हिडिओ शंभर टक्के दावणार आहे. दुकानदारापाशी जायचं, विचारायचं, यायला असं असं झालंय, असं असं बिरी बघा आलाय, त्यांच्याकडून थोडंसं डोस घ्यायचा आणि मारायचा आणि मगच फमन कॅरबॅग लावायची बघा. कारण ते लगेच फमन कॅरबॅग लावली की सव्वा महिन्यात ते दीड महिन्यात पेरू तोडायला येतोय एकदम खटमध्ये. तर बघा कसा वाटतोय आपला शेळगावचा प्लॉट. आलो होतो मित्रांनो, असं एक छोटासा ब्लॉग बनवावं वाटलं आणि वातावरण बी जाम झालंय. चला म्हणलं एक छोटासा ब्लॉग काढू. आवडला तर शेतकरी जोडी चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि कोण नवीन असेल तर आपल्या शेतकरी जोडीला परत एकदा सांगतोय सबस्क्राईब करा, एखादी लाईक मारा, एखादी कमेंट करा. चालतंय मग, बाय मग.